babangite वाढलेले केस आणि दाढी, तर दुसरीकडे walmikkarad कपाळावर चंदनाचा लेप आणि अनवाणी पाय, या दोघांनी एकमेकांना संपवण्याचा विडा घेतलेला आहे. जोपर्यंत वाल्मिक कराडला संपवणार नाही तोपर्यंत दाढी आणि केस कापणार नाही अशी शपथ बबन गीतेने घेतलेली आहे. तर दुसरीकडे जोपर्यंत बबन गीतेला संपवत नाही तोपर्यंत पायात चपला घालणार नाही अशी शपथ कराडने घेतलेल्याचं सांगितलं जातं. मात्र एकेकाळी मुंडे कुटुंबासाठी काम करणाऱ्या babangite आणि आता मुंडे कुटुंबाचे एकनिष्ठ walmikkarad यांच्यात एवढं वैर का झालं, त्यांनी घेतलेल्या शपथांचं नेमकं काय प्रकरण आहे, हे सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. बीडमधील मरळवाडी आणि मस्साजोग या दोन्ही गावच्या युवा सरपंचांची हत्या झाली. मरळवाडीचे सरपंच बापूसाहेब बांदळे यांची जून दोन हजार चोवीस मध्ये झाली, तर मस्साजोगचे सरपंच यांची हत्या आठ डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये झाली. अमानुषपणे झालेल्या या हत्यांनी बीडचं राजकारण कोणत्या वळणावर चाललंय असा प्रश्न उपस्थित झाला. बापूसाहेब बांदळे यांच्या हत्येत बबन गीते यांचं नाव घेतलं जातं, तसंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी walmikkarad हा आरोपी आहे. babangite हा अगोदर gopinathmunde आणि मग pankajamunde आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांचा खास राहिलेला. मुंडे घराण्यासाठी काम करताना कराड व गीते हे दोघे मित्र होते. पुढे राजकीय समीकरण बदलले व गीते वेगळा झाला आणि त्याने धनंजय मुंडे यांनाच आव्हान दिलं. परिणामी गीते आणि कराड यांच्यातील कलह वाढत गेला. ही दुश्मनी एवढी टोकाला गेली की त्याने एकमेकांना संपवण्याचा विडाच उचलला. babangite हा gopinathmunde यांचा कट्टर आणि विश्वासू कार्यकर्ता होता. मुंडेंनी स्थापन केलेल्या भगवान सेनेतून गीतेंनी काम करायला सुरू केलं. मुंडे देशभर आणि राज्यभर दौऱ्यावर असले तरी त्यांच्या अनुपस्थितीत परळीची जबाबदारी पार पडणाऱ्यापैकी गीते हा एक होता. नंतर गीतेने जनक्रांती सेनेच्या माध्यमातून आसपासच्या जिल्ह्यात आणि तालुक्यात संघटन बांधणीला सुरुवात केली. दोन हजार चौदाच्या विधानसभेत गीतेने पंकजा मुंडेंना पाठिंबा देऊन त्यांचं काम केलं. पण पुढे एकत्र काम करताना babangite आणि pankajamunde यांच्यात वादाची ठिणगी पडली आणि ह्या वादानंतर गीतेने rashtravadi त प्रवेश करून धनंजय मुंडेंशी साथ दिली. गीतेला rashtravadi त पद देखील मिळालं. मात्र पंचायत समितीच्या निवडणुकीत मुंडे आणि गीते यांच्यात देखील वाद झाला. त्यानंतर गीते बराच काळ राजकारणापासून दूर राहिला. पुढे rashtravadi पक्षात फूट पडल्यानंतर गीतेने शरद पवार गटाला साथ दिली. शरद पवारांनी देखील गीतेंना मोठं पद देऊन धनंजय मुंडेंविरोधात दंड थोपटले. लोकसभा निवडणुकीत गीतेंनी बजरंग सोनवणे यांचं काम करून त्यांना अटीतटीच्या लढाईत विजय मिळवून दिला. पुढे विधानसभेसाठी परळीत धनंजय मुंडे विरुद्ध babangite अशी लढाई होणार ह्या चर्चा रंगू लागल्या. मात्र मराळवाडीच्या सरपंचाच्या हत्येचे आरोप बबन गीतेंवर झाले. walmikkarad दहावीनंतरच्या शिक्षणासाठी परळीत आलेल्या कराडने गणेश मंडळाच्या माध्यमातून सामाजिक काम करत परळीत ताकद वाढवायला सुरुवात केली. पण या काळात फुलचंद मांडे यांच्या माध्यमातून कराड gopinathmunde यांच्या जवळ आला. त्यांनी मुंडेंचा विश्वास जिंकत त्यांची राजकीय कामे पाहू लागला. पुढे जाऊन तो gopinathmunde यांचा भाऊ पंडितांना मुंडे यांच्या संपर्कात आला. यावेळी तो धनंजय मुंडे यांच्या देखील जवळ आला. दोन हजार एक मध्ये parali नगर परिषदेच्या निवडणुकीत कराड नगराध्यक्ष झाला. पुढे दोन हजार नऊ विधानसभा आणि दोन हजार परळीच्या नगर परिषदेमध्ये धनंजय मुंडे आणि gopinathmunde यांच्यात मतभेद झाले. नगर परिषद निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी gopinathmunde यांचा पराभवाचा फटका दिला. हे सगळं वाल्मिक कराडमुळे जमल्याचं बोललं जातं. पण कराड आणि गीते यांच्यातील दुश्मनी जैसे थेच राहिली.
याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीत गीतेंनी धनंजय मुंडे यांचं काम केलं. मुंडे आमदार आणि मंत्री झाले. पुढे मुंडे यांच्या पाठिंब्यावर गीतेने parali पंचायत समिती निवडणूक लढवली आणि गीतेची पत्नी सभापती म्हणून निवडून आली. पण पत्नी सभापती असल्याने गीते दादागिरी करत असल्याचा आरोप झाला आणि मुंडे आणि गीते यांच्यात पुन्हा बिनसलं. आणि त्याच काळात नाराज beed पंचायत समितीतील सदस्यांनी सभापती यांच्या विरोधात अविश्वासाचा ठराव दाखल केला. आपल्या पत्नीचे पद जाण्यामागे walmikkarad असल्याचा आरोप babangite यांनी केला आणि याच कारणावरून कराड आणि गीते समोरासमोर देखील आले होते. पुढे तुरुंगातून सुटून बाहेर आल्यानंतर धनंजय मुंडे यांचे राजकारण संपवणार असल्याचं वक्तव्य देखील बबन गीतेंनी केलं. तर वाल्मिक कराडला संपवल्याशिवाय दाढी आणि मिशी कापणार नाही अशी शपथ देखील गीतेंनी घेतली होती. या सर्व प्रकरणावर आपली प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.